नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे फ्रेंच फ्राय, जी लहान मुलांना तर आवडतेच पण मोठ्यांना पण ही आवडतेच. तर मी आज तुम्हाला फ्रेंच फ्राय ना दोन प्रकारची दाखवणार आहे. त्यामध्ये पण तुम्हाला क्रिस्पी होण्यासाठी, ते काळं पडू नये म्हणून, फ्रेंच फ्रायचा कलर जसं तसं राहावं म्हणून काही टिप्स देणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा. चला मग सुरू करूया आपल्या पहिल्या फ्रेंच फ्रायला. तर ही खूप क्रिस्पी कुरकुरीत होते आणि ही आपण चार दिवस स्टोअर करून ठेवू शकतो आणि जेव्हा इच्छा झाली तेव्हा आपण ती तळून खाऊ पण शकतो. त्यामुळे हे आणि बनवायला खूप सोपी आहे, साध्या पद्धतीने करणार आहोत. तर चला सुरू करूया. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते आधी ते बघून घेऊया आपण.
तर इथे मी दोन बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत. त्याला छान आणि बॉईल करत असताना ते ड्राय होणार याची खात्री करून घ्यावी, चिकट नसले पाहिजे. त्यानंतर मी इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर आहे आणि कोथिंबीर घेतलेला आहे. स्वादानुसार मीठ लागणार आहे.
आता आपल्याला हे बटाटे पूर्णपणे स्मॅश करून घ्यायचे आहे. त्याचे एक पण चंक्स नको आहे आपल्याला, त्यामुळे मी या स्मॅशरने आता स्मॅश करून घेते पूर्णपणे. बटाटे स्मॅश झाले की यामध्ये आता आपण एक वाटी पाऊण वाटी जो कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे, कारण आपल्याला बाइंडिंग पाहिजे, तर त्यामुळे मी ते कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमच मीठ टाकून घेत आहे आणि त्यानंतर यामध्ये मी चिली फ्लेक्स टाकून घेत आहे. तर जवळपास चिली फ्लेक्स मी एक चम्मच घेत आहे. तुम्हाला जर जास्त चटपटे पाहिजे असणार तर तुम्ही दोन चम्मच घेऊ शकता. आणि त्यानंतर मग मी यामध्ये कोथिंबीर टाकून घेत आहे आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा छानसा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. पाणी टाकायचं नाही आहे, याला छान असं मळून घ्यायचं आहे आणि हे सर्व सारण मिक्स करून मिश्रण तयार करून घ्यायचं आहे घट्टसर. तर या पद्धतीचा आपला गोळा तयार झाला पाहिजे. कधी कधी काय होते, बटाट्यावर पण असते की काही बटाटे खूप पाणी सोडतात तर ते शिजल्यानंतर गिले गिले असतात, तर त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर जास्त लागणार, तर तुम्ही अंदाजानुसार घेऊ शकता. तर आता आपण याला पाच मिनटं रेस्ट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर पाच मिनटानंतर आपण आता याला लाटून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी काय केलं, एक कॅरी बॅग घेतली आहे जी एअर टाईट आहे, म्हणजे आपण हिचं झीप बंद करू शकतो. तर अशा पिशव्या घरी असतातच आपल्याकडे. तर आपण आणि यामुळे काय होते, लाटायला पण सोपं होते आणि शेप द्यायला पण आपल्याला सोपं पडते. त्यामुळे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याआधी थोडंसं याला हाताने मळून घ्यायचं, हाताने छान त्याला सेट करून घ्यायचं आणि आता आपण यामध्ये टाकून घ्यायचं. हवं तर तुम्ही आतमध्ये थोडंसं तेल पण लावू शकता, जेणेकरून पिशवीला चिपकू नये म्हणून. तर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला छान पातळसर लाटून घ्यायचं आहे. तर पिशवी मोठी असेल तर तुम्ही अर्ध्या पिशवीभर पण घेऊ शकता. असं नाही की पिशवी मोठी आहे तर मी पूर्ण पा पिशवीभर करणार, तर तसं नाही करायचं. तर आता मी याला छान लाटून घेते. तर आपण आता पूर्ण पिशवीभर लाटू शकणार नाही, कारण खूप पातळ होऊन जाणार. तर मी काय केलं, तिला फोल्ड करून टाकलं आणि आता आपलं छान चारही बाजूने छान त्याच्या कडा पण येणार, म्हणजे आपल्याला कडा कट करायची पण गरज नाही आहे. तर आता छान आणि खूप पातळ पण नाही ठेवायची आणि खूप जाड पण नाही ठेवायची आहे. तर मी आता याला पूर्ण कवर करून घेते. तर इथे संपूर्ण बाजूने फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे छान लेयर्स येणार, म्हणजे सगळ्या बाजूने छान सारखंच होणार. तर तुम्ही बघू शकता आता आपलं हे तयार झालेलं एक शीट तयार झालेली आहे. आता काय करायचं आपण याला छान क्रिस्पी येण्यासाठी पंधरा मिनटं डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, जिथे आईस जमते तिथे ठेवायचं आहे पंधरा मिनटं. तर पंधरा मिनटानंतर मी ही शीट बाहेर काढलेली होती आणि आता बघूया आपण कट करून. तर आपलं हे जे मिश्रण आहे, हे जी शीट आहे ती छान सेट झालेली आहे पंधरा मिनटामध्ये. तर आता आपण याला छान कट करून घेऊया, मधून पिशवी कट करायची आणि आणि या याची एक बाजू अशी मधून ओपन करून घ्यायची, म्हणजे आपल्याला जर फ्रीझरमध्ये ठेवायचं झालं तर बरोबर तसंच सेटअप करून ठेवता येते. तर आता काय करायचं, चाकूच्या साहाय्याने तुम्हाला जितका मोठा साईज पाहिजे त्या साईजचे कट करू शकता. तुम्ही फिंगरच्या साईजचे पण कट करू शकता किंवा त्याला थोडं लाँग पण कट करू शकता. तर मी याचे दोन पार्ट करून याला कट करून घेते. तर चाकूला जर चिपकत असेल तर तुम्ही आधी थोडंसं चाकूला तेल लावून घ्यायचं, त्यामुळे चिपकणार नाही. तर मी आता याचे कट करून घेणार आहे छोटे छोटे. तर मी या शेपचे पूर्ण कट करून घेणार आहे. तुम्हाला याच्यापेक्षा जर बारीक पट्टी पण पाहिजे असेल तर तुम्ही ती पण कट करू शकता, ती पण छान दिसते. तर मी आता पूर्ण याला जेवढं आता तळायचं आहे तितकं कट करून घेते. तर मी कट करत असतानाच एका बाजूला गॅसवर तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे आणि तोपर्यंत मी हे कट करून घेते. आणि आपल्याला तेल छान कडक गरम झालेलं हवं, म्हणजे एकदम कमी गरम नको आहे, तर त्यामुळे छान गरम करून घ्यायचं आहे तळण्यासाठी. तर इथे झालेले आहे, तर मी आता तळून घेते हे. तर तेल पण आपलं गरम झालेलं आहे आणि आता हे आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला छान दोन्ही बाजूने ब्राऊन होईस तोपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण यामध्ये ना कोणता सोडा टाकलेला आहे नाही काही टाकलेला आहे, तरी छान फुलत पण आहेत आणि छान क्रिस्पी होणार आहेत.
तर एक बाजू झालेली आहे, आता आपण याला पलटून घेऊया. त्या बाजूने पण याला आपल्याला छान ब्राऊन होईस्तोपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम हायेस्ट ठेवायची आहे, मिडियम नाही ठेवायची. जर तुम्ही मिडियम ठेवलं तर ते सॉफ्ट व्हायला लागतं, तर त्यामुळे गॅस फ्लेम ही हायेस्ट ठेवायची. तर आपले इथे फ्रेंच फ्राय तळून झालेले आहेत, कलर पण छान आलेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आवाज किती छान क्रंची आहे आणि छान खुसखुशीत क्रिस्पी झालेले आहेत. तर मी याच पद्धतीने बाकीचे पण फ्रेंच फ्राय तळून घेते.
तर एका वेळेला जितके पाहिजे तेवढे मी फ्रेंच फ्राय तळून घेतलेले आहेत आणि ते झालेले आहेत. आणि जे बाकी आपली शीट उरलेली आहे ती आपण तशीच कॅरी बॅगमध्ये पिशवीमध्ये पुन्हा त्याला फोल्ड करून घ्यायचं आणि ती आपण फ्रीझरमध्ये ठेवायची. बनवायच्या पाच मिनटं आधी काढून पुन्हा तळायचं. तर ही तुम्ही अशी स्टोअर चार दिवस करून ठेवू शकता. तर इथे आपले फ्रेंच फ्राय तळून झालेले आहे. मी सॉससोबत सर्व केलेले आहे आणि खूप क्रिस्पी, खुसखुशीत आणि टेस्टला खूप छान झालेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा.
आता आपण दुसऱ्या प्रकारचे फ्रेंच फ्राय रेसिपी बघणार आहोत. तर ही जी रेसिपी आहे तर यामधून जे फ्रेंच फ्राय तयार होतील तर ते फ्रेंच फ्राय तुम्ही सहा महिने स्टोअर करून ठेवू शकता डीप फ्रीझरमध्ये, जर माझ्या पद्धतीने तुम्ही रेसिपी केली तर. आणि ही छान टिकते राहते, खराब होत नाही आणि टेस्टला तर जसे आता फ्रेश राहते तसेच तुम्ही सहा महिन्यापर्यंत पण ती फ्रेशच राहणार आहे. फक्त तुम्हाला रेसिपी फॉलो करावं लागेल. आणि जेव्हा तळायचं राहते तर पाच मिनटाच्या आधी याला बाहेर काढून ठेवून द्यायचं आणि मग तळायचं. तर त्यासाठी आता इथे मी घेतलेले आहे दोन बटाटे घेतलेले आहे. दोन बटाट्याचे भरपूर फ्रेंच फ्राय होतात. तर बटाटे घेताना छान असे मोठा साईज घ्यायचा आणि मोठ्यामध्ये गोलवाले मोठे नाही घ्यायचे, तर असे लांब असणारे घ्यायचे. त्यामुळे काय होते, फ्रेंच फ्रायचं फ्रेंच फ्राय जे असतात त्याचं साईज छान होतो आणि आपल्याला छान कट पण करता येते. तर मी आता याला सोलून घेते आणि सोलल्याबरोबर याला लगेच पाण्यामध्ये टाकायचं आहे, नाहीतर हे काळे पडतात. आता आपण याचे ना छोटे छोटे कट करून घ्यायचे आहे फ्रेंच फ्राईजच्या साईजचे. तर जे बाजूचे असतात ते आधी आपण त्याच्या कडा कट करून घेऊया, म्हणजे स्क्वेअर येणार आणि मग आपल्याला छान त्याचे शेप करता येणार. तर ते करून घेऊया आधी. तर याचे स्लाईस करताना खूप पातळ किंवा खूप जाड नाही ठेवायचे, मीडियम ठेवायचे आणि बघू शकता या पद्धतीचे करायचे. आता आपण याचे तीन कट मारून घ्यायचे, तीन पीस करून घ्यायचे, म्हणजे साईज एकदम छोटा पण नाही होत आणि एकदम मोठा पण नाही होत, म्हणजे तळल्यानंतर हा व्यवस्थित होतो. तर या साईजमध्ये आपल्याला सर्व कट करून घ्यायचे आहेत.
तर इथे आता आपले बटाटे छान कट करून झालेले आहेत. तुम्ही स बघू शकता साईज पण छान आहे. आता आपल्याला या पाण्यामध्ये त्याला पंधरा मिनटं ठेवायचं आहे, कारण त्याचा स्टार्च निघाला पाहिजे. तर पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता तर पाणी कसं मिल्कसारखं झालेलं आहे छान. आता आपण हा पाणी फेकून द्यायचा आहे आणि आता इथे दुसरा पाणी टाकायचं आहे. आता आपल्याला हे गरम पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यासाठी मी इथे पाणी गरम केलेला करायला ठेवलेला आहे आणि हा खूप उकळी नाही येऊ द्यायचा, याला थोडेसे बु बुडबुड यायला लागले की यामध्ये आपल्याला ते बटाट्याचे काप टाकायचे आहेत, कारण खूप शिजू पण नाही द्यायचे आहेत. तर मी इथे आता अर्धा चमच मीठ टाकून घेतलेला आहे आणि आता एक याला छानसं गरम करून घ्यायचं आहे. तर पाण्यामध्ये बुडबुडे आलेले आहेत आणि आता आपण यामध्ये हे बटाट्याचे काप यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि गॅस ऑफ करून ठेवायचे आहे, याला शिजवायचं नाही आहे. तर मी सर्व बटाट्याचे काप इथे टाकून घेते आणि याला छान ढवळून घेते. तर तुम्ही बघू शकता आपले जे काप बटाट्याचे आपण काप टाकलेले आहे त्याचा कलर थोडासा आता चेंज झालेला आहे, जसे फ्रेंच फ्राय असतात त्याप्रमाणे झालेला आहे आणि याचा साईज चेंज नाही झालेला आहे. तर हेच हवं असते की याचा साईज पण चेंज झालेला नस नाही पाहिजे. तर आता आपण याला थंड करून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये काढून याला आपण आता दहा मिनटं डीप फ्रीझरला ठेवायचं आहे. त्यामुळे काय होते, ते छान क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात जेव्हा आपण तळतो त्याला तेव्हा. आणि फ्रेंच फ्राईचा कलर जो असतो तो तोच राहतो, चेंज होत नाही आपण तळल्यानंतरही, नाहीतर कधी कधी काळे पडतात. तर ही ट्रिक्स आहे. तर आपण आता याला दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, फ्रीझरमध्ये. आणि आता आपण तर दहा मिनटानंतर मी याला डीप फ्रीझरमधून बाहेर काढलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता ते छान असं आईस झालेले आहेत वरती त्याच्या. तर आता आपण याला तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तेल आपल्याला छान मीडियम फ्लेमवरच गरम करून गरम करून घ्यायचं आहे आणि आता तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण याला जे बटाट्याचे काप आहे त्याला या तेलामध्ये टाकून द्यायचे आहे आणि याला आपण फिफ्टी पर्सेंट शिजवून घ्यायचं आहे, पूर्णपणे नाही शिजवायचं आहे, पन्नास टक्केच हा शिजला पाहिजे. तर इथे हा पन्नास टक्के शिजलेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
तर या प्रोसेसनंतर जर तुम्हाला संपूर्ण तळायचे नाही आहेत, आता पूर्ण आप तुम्हाला नाही खायचे आहेत, तर तुम्ही हे एअरटाईट पिशवीमध्ये किंवा एअरटाईट डब्यामध्ये हे तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकता. तर हे तो सहा महिने टिकतात, याला काहीही होत नाही. आणि असंच ठेवायचं, जेव्हा तळायचं राहते तेव्हा याला फक्त आपण पाच मिनटं बाहेर काढायचं आणि तळायला घ्यायचं. तर आता आपण काही मी अर्धे तळून घेत आहे. आणि हे आता तळत असताना गॅस फ्लेम ही हाय ठेवायची, कारण लो फ्लेमवर तळलं तर ते पुन्हा सॉफ्ट होणार. आता आपल्याला याला क्रंची करायचे, कारण फिफ्टी पर्सेंट ते तर शिजलेलेच आहेत. आता आपण याला जास्त क्रंची करायचे असल्यामुळे याला डबल फ्राय करत आहोत आणि बाकीचं उरलेलं आपण डीप फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. तर मी आता इथे तळून घेते आणि याला छान दोन्ही बाजूने सगळीकडे अलटत पलटत याला ब्राऊन होईस्तोपर्यंत तळून घ्यायचं आहे, क्रिस्पी होतपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर आता इथे आपले छान क्रंची झालेले आहे, कलर पण छान आलेला आहे. तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्ही बघू शकता त्याचा आवाज छान क्रंची येत आहे. तर आपण याच पद्धतीने तळायचे आहे फ्रेंच फ्राय. इथे आता फ्रेंच फ्राय तळून झालेले आहे. हवं तर तुम्ही यावर तिखट मीठ पण टाकू शकता किंवा चाट मसाला पण टाकू शकता. तर मी इथे चाट मसाला टाकलेला आहे आणि टोमॅटो सॉससोबत सर्व केलेले आहे. तर छान क्रिस्पी क्रंची असे आपले फ्रेंच फ्राय तयार आहेत. आणि डबल फ्राय करायच्या आधी जर तुम्ही तसेच फ्रीझरमध्ये ठेवले तर हे भरपूर दिवस टिकतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही बनवू शकता, म्हणजे वेळ पण वाचू शकते. तर ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स करून सांगा. अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला खूप लाईक शेअर कमेंट्स करा. Thank you for watching.